लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात के वाय सी करताना काही एरर्स येत आहेत. कालपासून एक नवीन एरर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तो म्हणजे हँडलर डिस्पॅच फेल्ड अशा प्रकारचा एक एरर येत आहे. आणि त्यासोबतच प्रचंड लाडक्या बहिणीने विचारलेलं आहे की जर आधार नंबर mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असा एरर आल्याच्या नंतर त्याचा अर्थ काय काढायचा, म्हणजे आम्ही कायमचे बाद होणार का, म्हणजे आम्ही कायमचे अपात्र होणार का, वगैरे वगैरे छोटे मोठे प्रश्न आणि काही कमेंट्स पण आहेत. तर त्या सर्वांचे प्रश्न अगदी कमी वेळेमध्ये देणार आहे. आज आपल्याला पंधरावा जो सप्टेंबरचा हप्ता आहे या हप्त्याचा जी आर येणं अपेक्षित आहे आणि लवकर जी आर आला तर लवकर वितरण होईल. त्यामुळे सरकारने पंधरावा हप्ता पटकन वितरित करावा. ऑब्व्हियसली हा हप्ता विना के वाय सीचाच मिळण्याची शक्यता खूप आहे. आता पहिल्यांदा तर कालपासून जो एक एरर येतो आहे तर त्याबद्दल आपण बोलूयात. तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना असा एरर आला असेल बघा की तुम्ही के वाय सी ज्यावेळेस करायला जाता, आता ऑनलाईन पद्धतीने के वाय सी करायची, बँकेची के वाय सी आणि लाडकी बहीण योजनेची के वाय सी वेगवेगळी आहे बरं का, बरेचशा लाभार्थी विचारतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची के वाय सी तुम्हाला नव्याने आता करायची आहे, ती सुरू झालेली आहे मागच्या पंधरा दिवसापासून. बघा हा असा एरर येत आहे, हँडलर डिस्पॅच फेल्ड अशा प्रकारचा जो आहे तुम्हाला एरर येत आहे. मग त्यामुळे काय होतं की काही लाडक्या बहिणींना वाटतं की असं काही नवीन एरर यायला आहे, यामुळे माझी के वाय सी होणार नाही का, का माझं काही चुकलं आहे का, तर असं काही नाही आहे. या एररकडं तुर्तास सर्वांनी दुर्लक्ष करा, यामुळे तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. जर आला हा तुम्हाला एरर तर आणखी काही वेळाने ट्राय करा, ऑब्व्हियसली तुमची के वाय सी होईल. पण सध्या के वाय सी संध्याकाळी होती आहे आणि काही काही लाडक्या बहिणी सकाळी सकाळी चारच्या दरम्यान करत आहेत आणि काही काही वेळेस तर आठ वाजता पण के वाय सी झालेली आहे. जर तुमची यामधल्या काही दिवसामध्ये जर के वाय सी झाली असेल तर कोणत्या वेळेला तुम्ही के वाय सी केली, एकदा व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तो वेळ सांगा, म्हणजे बाकी लाभार्थ्यांना पण जे आहे त्या पद्धतीने करता येईल. म्हणजे काय बघा, एखाद्या लाडक्या बहिणीला कळालं की नाही या या वेळेस के वाय सी होते तर त्याचा आपल्याला एक अंदाजा लागल्याच्या नंतर बाकी पण लाभार्थी त्या वेळेत करण्याचा प्रयत्न करतील. नाही तर असं होऊ नये ज्यावेळेस ट्रॅफिक आहे त्याच वेळेस सर्वांनी के वाय सी के केल्या जाईल आणि कुणाचीच होणार नाही. तर वेगवेगळ्या वेळेमध्ये होती का, तर कमेंट्समध्ये तुम्ही नक्की कळवा. बघा त्यानंतर एक खूप महत्त्वाचा मेसेज ज्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भीती निर्माण होते की असा मेसेज आल्यावर के वाय सी होणार की नाही, आणि कोणता मेसेज येतो, असा एरर येतो बघा, के वाय सी करताना असा एरर येत आहे आणि याच्यामध्ये लिहिलंय स्पष्ट, हा आधार क्रमांक mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेच्या यादीमध्ये समाविष्ट नाही. तर यामुळे लाडक्या बहिणींना वाटत आहे की मग याच्यानंतर आमची के वाय सी होणार नाही, तर असं नाही बरं का. हा देखील जो एरर आहे हा पण वेबसाईटचाच आहे. कधी कधी लक्षात ठेवा, असा एरर आल्याच्या नंतर पण के वाय सी झालेले आहेत आणि हा एरर तर त्यांना आला, म्हणजे हात झाली आता या एररची की ज्यांना ऑगस्टचा हप्ता आला होता, ज्यांना सर्व आतापर्यंतचे हप्ते आलेत त्यांना पण अशा प्रकारचा एरर येतो आहे हा, की तुमचा आधार नंबरच पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. त्यामुळे कोणीही असा एरर आल्याच्या नंतर पण कोणत्याही पद्धतीने भीती मनात बाळगायची गरज नाही, कारण की हा एरर हा वेबसाईटचा पण असू शकतो आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतो आहे, असा एरर आल्याच्या नंतर पण प्रचंड लाडक्या बहिणींची के वाय सी झालेली आहे. त्यामुळे जर हा एरर जर तुम्हाला आला असेल तर थोड्या वेळाने ट्राय करा, काही दिवसांनी ट्राय करा, पण मात्र काही चिंता करू नका सध्या तुर्तास तरी. पण याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्सेस आहेत की अपात्र लाडकी बहीण असण्याचे आणि फिफ्टी पर्सेंट चान्सेस आहे की परत तुमची के वाय सी होते. आता तुमच्या मनामधला सर्व प्रश्न आणि याच्या संदर्भात जेवढे बी काही मुद्दे होते या एररच्या संदर्भात ते पण आता मी बोललो आहे. आता परत काही प्रश्न घेतो बघा तुमचे की यांनी विचारलेलं आहे की संभाजी पटोळे यांनी विचारलेलं आहे की माझा एक प्रश्न, माझ्या एका प्रश्नाचे उत्तर चुकले आहे, योजना बंद होईल का? आणि असं प्रचंड लाभार्थ्यांच्या बाबतीत झालं असेल. मा डिक्लेरेशनच्या जे के वाय सी करताना तिथे येस आणि नो करायचं, त्यापैकी दोन्ही ठिकाणी होय होय हे पाहिजे. तर बऱ्याचशा लाभार्थ्यांनी काय केलं आहे की तिथं चुकीचं नो केलं आहे. तर अशा वेळेस चुकलं असेल तर मग काय करायचं, तर योजना बंद होईल का? आता एडिट करायला काही ऑप्शन नाही आहे, पण योजनाचा लाभ कायमचा बंद होणार नाही, त्यासाठी पर्यायी व्यवस्था तुम्हाला ऑब्व्हियसली देतील ते. आता असं नाही की चुकीच्या पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिलं म्हणजे काहीच होणार नाही, तर त्याला पर्यायी व्यवस्था म्हणजे सी डी पी ओ कार्यालयाच्याद्वारे, महिला बालविकास कार्यालयाच्याद्वारे, अंगणवाडी ताईद्वारे काहीतरी पर्यायी व्यवस्था येईलच याला, पण योजनेचा लाभ कायमचा बंद होणार नाही किंवा डायरेक्टच तुमचे हप्ते थांबणार नाहीत, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा जो प्रश्न बघा, आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आता मी या व्हिडिओमध्ये पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे की यांनी काय विचारलं बघा, सर मला सर्व हप्ते येतात पण के वाय सी करताना ओ टी पी पण पडत नाही, म्हणजे ओ टी पी जात नाही, आणि हा खूप लोकांना प्रॉब्लेम येतो. त्यानंतर पुढे त्यांनी विचारले आणि सारखं जे आहे त्यांना ट्रॅफिक आहे असं नाही का, we are experiencing high traffic अशा प्रकारचा एरर पण येतो आहे तो, तर ते त्याला दुर्लक्ष करा तुम्ही, तो वेबसाईटचाच आहे. किंवा तुमचा आधार नंबर जे आहे पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही अशा प्रकारचा पण या जो आहे एरर येतो आहे अशा प्रकारचा त्यांनी प्रश्न मांडला आहे. तर मी तुम्हाला तेच सांगितलं की आधार तुमचा पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही हा आल्याच्या नंतर पण काही लाभार्थ्यांची के वाय सी झालेली आहे, त्यामुळे या एररच्या बाबतीत तुम्ही कोणीही चिंता करू नका. आणि तीच बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे ना. हा एरर यायला आहे, त्यामुळे काही लाडक्या बहिणी ज्या आहेत भीती वाटते त्यांना की हे नेमकं काय आहे, तर ही वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे वेबसाईट ही जी आहे सरकारने चांगली जरा स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे आणि हा हप्ता या हप्त्याच्या संदर्भात जी आर लवकर आणा आणि पटकन या हप्त्याचं जे आहे वितरण लवकरात लवकर करावे, कारण की पंधरावा हप्ता जो हप्ता सप्टेंबरमध्ये मिळायला पाहिजे, आज ऑक्टोबर तीन आहे, त्यामुळे अजूनही हप्त्याचा जी आर पण किमान यायला पाहिजे, तोही आलेला नाही. आणि बघा एकेकाळी जी आर ज्या महिन्याचे त्या महिन्यामध्ये मिळत होते, एकेकाळी ज्या महिन्याच्या त्या महिन्यामध्ये जी आर पण यायचे आणि वितरण पण व्हायचे, पण आता पुढचा पण पंधरवाडा जो आहे हळूहळू उजळायला, म्हणजे जो गॅप आहे पुढे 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 वाढू शकतो, तर त्यामुळे ज्या वेळेचा हप्ता त्याच महिन्यामध्ये आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या वेळेचा सप्टेंबरचा हप्ता विना के वाय सीचा लवकरात लवकर वितरित करावा, एवढीच व्हिडिओच्या शेवटी सरकारला विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. दोन्ही एरर ज्यावर फ्रिक्वेंटली कमेंट बॉक्समध्ये विचारलं जाऊ लागलं त्याच व्हिडिओच्या त्याच एररचं समाधान जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.